दलित समाजाचा ज्याने शुक्रवारी दिलती। या कंपनीने अवादा नावाची वा कंपनी यांनी शुक्रवारी फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती एस आय ला आणि एस पी ला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची एट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याच नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आकाने सांगितलंय इचका फिर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्याला पाहिजे कुठं बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडे लय वांगारे हमतेत लोक करेंगे हम आणि जव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातात ना बराकीत गरम बराकित गेल्या कळत आयो नको रे यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभे आहेत त्यांना माहितीये बाहेर किती बी टर टूर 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 करते पण त्या बराकीत गेलं आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात आई शपथ हे बाबा चॅप्टर सुद्धा नाही नाही तर एस पी साहेब धोंडाली आमचा पत्ता <laughs> शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जव्हा तिथे गेलो गरम हवा लागते आणि जवळ शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले एक गडी याच्या शेजारी कसं जोपायचं म्हणून बेव वाटत तेव्हा कळत ही गरम बराकी हे, हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय फक्त आता एक ऐका साहेब सात मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ अडीच वाजता मी सोमनाथच्या घरी गेलोय रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आठ सात जणाला लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तूच तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बांगल्यावर सातपुडा बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सांगा ना पोलिस आहो पोलिसांनीच मला समजून सांगावं कि ऐसे उस, वजेश ऐसा होता न उसकी वजे तैसा दाखवा संतोषची सं हत्या राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली पन्नास लाख इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका तो आम्हाला सांगायचं दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही